आजचा दिवस चिपळूणच्या इतिहासातला, वैद्यकीय इतिहासातला फार मोठा दिवस म्हणून समजला जाईल. या दिवसाचं महत्त्व कदाचित काही वर्षांनी कळेल, कारण या टेली I C यूचे एवढे उपयोग भविष्यात होणार आहेत त्याविषयी डिटेलमध्ये आपले तज्ज्ञ सांगतील. पण असं समजू की इथल्या ज्या डॉक्टरांची स्किल होती, म्हणजे पूर्वीच्या काळात असं होतं की खूप उत्तम डॉक्टर्स इकडे होते, पण खूप उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर नव्हतं, त्यामुळे साधा I C U सुद्धा कित्येक वर्ष नव्हतं. म्हणजे आम ज्यांची लहानपणी इथे गेलेली आहेत तर वडिलांच्या छातीत दुखायला लागलं की काय पोटात आपल्या गोळ्या यायचं आम्हाला माहिती असायचं. नंतर इन्फ्रास्ट्रक्चर आलं, पण त्या क्वालिटीचे डॉक्टर्स नेहमी होतेच असं नाही झालं. पण उत्तम डॉक्टर्स आणि उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर ह्याची आता जी सांगड होते आणि त्याच्यामुळे आता शेखर सरांनी एक झलक बघितली येताना की अतिशय उत्तम कराड पुण्याचे डॉक्टर ज्यांच्या ओपिनियनसाठी या घाटातून आपण पेशंट जगतो का मरतो अशा हिंदोळ्यावर घेऊन जातो, पैसे जातात, श्रम जातो, वेळ जातो, पेशंट बऱ्याच वेळा वाटेतच दगावतो अशी बातमी येते. त्या माणसाला आपल्या I C यूमध्ये ठेवून उत्तमातलं उत्तम डॉक्टर इथे गाठून त्याची आता सेवा करण्याची सु-, सुविधा इथे आलेली आहे. आपल्या डॉक्टर्सना वेगळ्या प्रोटोकॉलमध्ये, अतिशय उत्तम प्रोटोकॉल्समध्ये काम करण्याची संधी आलेली आहे. सुरक्षितता त्यामुळे वाढणार आहे. तिकडच्या एस ओ पीज आता इकडे फॉलो केल्यामुळे पेशंट गमावण्याची शक्यता धूसर होणार आहे आणि अतिशय उत्तम डॉक्टरचं ओपिनियन आपल्याला बेड साईडला आपल्याच, आपल्याच शहरामध्ये आणि आपल्या कॉस्टमध्ये मिळणार आहे. आता कॉस्ट आपण सध्या काही प्रकरणं चालले ते ऐकतोय, तर त्या, त्या कॉस्टमध्ये आपल्याला ते मिळून जाणार आहे. त्यामुळे ह्याचं आज नुसती आपण एक सेवा सुरू, सुरू नाही करत आहोत, तर आपल्या चिपळूणच्या पेशंटना एक वेगळे पंख देणार आहोत आयुष्याचे, आणि त्याच्याबरोबरच आपण जी इथल्या डॉक्टरना सशक्त करतोय त्याच्यामुळे चिपळूणातल्या डॉक्टरांचं लौकिक निश्चित वाढणार आहे की हे पेशंट आमचा डॉक्टर इथे बरा करू शकतो. अर्थात या सगळं पंख, हे सगळी ऊर्जा, हे सगळं इंधन देण्याचं काम सह्याद्री हॉस्पिटल करत आहे. आणि सह्याद्रीचं तुम्हाला कल्पना आहे की आता ती कॅनेडियन कंपनी झाली सर, नाही का? पण आता तर ही कंपनी मात्र भारत आपल्या महाराष्ट्रातली सर्वात मोठी हॉस्पिटलची शृंखला आहे. ते काही गोष्टी करू शकले असते, ते स्वतःचं सुद्धा युनिट टाकू शकले असते. त्याच्याऐवजी त्यांनी असं ठरवलं कोकणातील एक हॉस्पिटल आहे जे स्वतःच्या पायावर उभं राहू शकते, त्यांच्या सेवा सक्षम करून आपल्याला ते आणखी पुढे कसं नेता येईल आणि ॲट their door step. कारण आपला जो कनेक्ट असतो तिथल्या लोकल लोकांचा, तो कुठल्याही बाहेरची कंपनी आली तरी तो होऊ शकत नाही, ज्या विश्वासाने लोक आपल्याकडे येतील. त्यामुळे या लोकांचं आपण सामर्थ्य वाढवून आणखी चांगली सेवा काय करता येईल या दृष्टीने ते विचार आहे. आणि त्यामुळे आपण आत्ता जिकडे कॉमर्स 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 असं जो वैद्यकीय विषयात जो विषय येतोय त्याच्या पलीकडे जाऊन ह्या ह्याच्यामध्ये आपला नेहमीचा जो स्पे सुपर स्पेशलिस्ट ओपिनियन आहे त्याच्यापेक्षा एकही रुपये एक्स्ट्रा न करता अपरांत ही सेवा पुरवणार आहे. आणि म्हणून मी खास सह्याद्रीने हे कारण आपल्याला बळ दिलं, आश्वासन दिलं, म्हणून डॉक्टर अमित माने आज आलेले आहेत. अत्यंत उच्च विद् विद्याविभूषित आणि अतिशय तज्ज्ञ माणूस आहे, मॅनेजमेंटमधले एक्सपर्ट आहेत, आपला सह्याद्री युनिटचे इन्चार्ज आहेत. तर त्यांचं मी मनपूर्वक स्वागत करतो या क्षेत्रामध्ये. आणि आमचे शेखर सर आहेत, ह्या इथे ह्या प्रोग्रामला यावेत अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व आहे, किती झटतात आणि अपरांताच्या सुद्धा कित्येक कठीण काळामध्ये त्यांनी कसं काम आम्हाला आपल्याला सपोर्ट केला आहे, आपल्याला सक्षम केलं, आम्हाला कल्पना आहे. सो कुठेतरी आज त्यांच्या त्या ऋणाचं स्मरण म्हणून सरांनी ही जी क्रांतिकारी सुविधा आपल्याकडे सुरू होते यासाठी सरांनीच यावं असा आमचा एक आग्रह होता. तर सर सरांच्या बाबतीत मी नेहमी असं म्हणतो, he the he is the leader who knows, he is the leader who goes. जे सगळीकडे जातात, सगळ्यांना मदत करतात आणि he is the leader to be followed. म्हणजे त्या माणसाबरोबर गेल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी कशा सुकर होतात, त्यांची कशी मदत होते वेगवेगळ्या ठिकाणी, अशा प्रकारे सरांनी बऱ्याच गोष्टी केलेल्या आहेत आपल्या शहरासाठी. आणि त्यात आजची जी ऐतिहासिक घडी आहे त्यामध्ये सुद्धा त्यांचा सहभाग आहे, याचा मनस्वी आनंद वाटतो मला. त्यांच्याबरोबर आज आपल्या व्यासपीठावर डॉक्टर राम देसाई आणि डॉक्टर हर्षद होन हे दोन्ही सिनॉनिमस आहेत त्या त्यांच्या त्यांच्या फील्डमध्ये, म्हणून मी दोघांचा एकत्र उल्लेख करतो. डॉक्टर राम देसाईंनी आत्ताच्या घडीला ते तिथे फिजिशियन आणि इंटेन्सिव्ह केअर अशा दोन्ही गोष्टीची जबाबदारी ते सह्याद्रीची बघतात. आणि तुम्हाला कल्पना आहे, त्यांचं फार मोठं नाव आहे आणि त्यांच्या ओपिनियनसाठी लोक इथून जात असतात सतत. आणि असंच मोठं नाव इथे आता डॉक्टर हर्षद होन सरांचं आहे. आणि अशा दोन उत्तम फिजिशियन्सच्या हाती या टेली I C यूची धुरा राहणार आहे. म्हणून मला नक्की खात्री आहे की आपण ही जी आता तंत्रज्ञानाची कास पकडली आहे तर नुसती टेक्नॉलॉजी असून चालत नाही. विशेषतः वैद्यकीय क्षेत्रामध्ये आपण बघतो की नुसती टेक्नॉलॉजी असेल, नुसतं उत्तम इन्फ्रास्ट्रक्चर असेल तर उत्तम ट्रीटमेंट मिळेल अशी काही गॅरंटी नाही. कारण वैद्यकीय क्षेत्रात एम्पथी किंवा कम्पॅशन किंवा एखाद्या रुग्णाविषयी असणारी आपुलकी, सहानुभूती याचा सुद्धा तेवढाच मोठा रोल असतो. हे दोन्ही डॉक्टर्स मी बघतो त्यांच्या रुग्णांसाठी जीवापाड मेहनत करतात, रात्री बेरात्री सुद्धा साठी सुद्धा रुग्णसेवेव्यतिरिक्त त्यांच्या डोक्यात दुसरा विषय नसतो. आणि अशा लोकांच्या हातात जेव्हा उत्तम टेक्नॉलॉजी जाते तेव्हा टेक्नॉलॉजी, कम्पॅशन आणि कमिटमेंट ह्यांचं मिलन होऊन अतिशय उत्तम रिझल्ट मिळतात. आणि त्यामुळे मला असं वाटतंय आजचं जे टेली I C U आहे ते त्या दृष्टीने सुद्धा फार अर्थपूर्ण राहील आणि आपल्या चिपळूणकरांच्या आयुष्यात एक वेगळं पर्व नक्की तयार होईल. माझे वर्ड्स लक्षात ठेवा आणि ह्याने नक्की फरक पडणार आहे मला खात्री आहे. आणि यात वेगवेगळे प्लेयर्स येतील, ते येऊ दे, कारण जितके कॉम्पिटिशन चांगली तेवढा दर्जा आणखी आपल्या लोकांना उत्तम मिळेल.